नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज चर्चा करणार आहे नरेंद्र Modi यांच्या ढासळत्या साम्राज्याची. ढासळत्या म्हणण्यापेक्षा डळमळणाऱ्या साम्राज्याची. नरेंद्र Modi या देशावर राज्य करत आहे. त्यांचं साम्राज्य अरुणाचल प्रदेशापासून गुजरातपर्यंत पसरलेलं आहे. त्यांनी साम दाम दंड भेद हे सगळे मार्ग वापरून इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन असो किंवा ईडी असो किंवा सी बी आय किंवा इन्कम टॅक्स या सगळ्यांचा वापर करून विरोधी पक्षांची विरोधी पक्षांच्या अक्षरशः मुसक्या बांधण्याचा प्रयत्न केला. त्याच्याशिवाय प्रेस म्हणतो आपण, ज्याला गोदी मीडिया म्हटलं जातं, म्हणजे वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल्स, हेही त्यांनी आपल्या दावणीला बांधलेले आहे. आणि तरीही त्यांना दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकोणीसची कामगिरी करता येईल याची खात्री नाही आहे. दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती तीनशे तीन जागा मिळालेल्या होत्या लोकसभेच्या, आणि दोन हजार चोवीस साली त्यांनी अतिशय महत्वाकांक्षी लक्ष आपल्या पक्षापुढे ठेवलेलं आहे, ते आहे तीनशे सत्तर जागांचं. हे असं लक्ष त्यांनी ठेवलं आहे आणि त्याचं आहे काही आश्चर्य काहीच नाही, कारण कोणत्या कोणालाही लढायचं असेल तर आत्मविश्वास असावा लागतो आणि तो आत्मविश्वास असल्याशिवाय लढणं होतच नाही. आणि लढण्यामध्ये एक असतो एक बरंचसं सायकोलॉजिकल वॉरफेअरचा पण एक भाग असतो. त्याप्रमाणे नरेंद्र Modi यांनी अतिशय महत्वाकांक्षी लक्ष आपल्या कार्यकर्त्यांपुढे ठेवलेलं आहे आणि गोदी मीडियाचा वापर करून ते सतत भारताला आपण विकसित देशांच्या यादीत ठेवणार, पहिल्या पाच इकॉनॉमीमध्ये आपण आहोत, आता तीन तिसऱ्या इकॉनॉमीमध्ये होणार जाणार, जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपली होणार. त्याशिवाय हे जे आहे काय साडेपाच ट्रिलियन डॉलर्सची किंवा दहा काय वाटेल ते अशी इकॉनॉमी आपली होणार, अर्थव्यवस्था एवढी मोठी होणार, अशी अनेक स्वप्न ते आज भारतीयांना दाखवत आहेत. आणि तरीसुद्धा म्हणजे हे असून सुद्धा त्यांना आपल्या विजयाची खात्री वाटत नाही आहे. म्हणजे आता आपण आसामपासून सुरुवात करूया. आसाममध्ये लोकसभेच्या किती जागा आहेत? तर आसाममध्ये लोकसभेच्या चौदा जागा आहेत. या चौदा जागांपैकी नऊ जागा दोन हजार एकोणीस साली भाजपला मिळालेल्या होत्या. आता या नऊ जागा आपल्या हातात ठेवणं हेच एक मोठं आव्हान आज भारतीय जनता पक्षापुढे आहे. या नऊ जागा राखायच्या कशा? सुधारित नागरिकत्व कायद्याच्या अंमलबजावणीचा निर्णय केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर घेतल्यामुळे म्हणजे आधी तो कायदा पास झालेला होता, परंतु त्याचं अंमलबजावणी होत नव्हती, कारण त्याचे रूल्स फ्रेम केलेले नव्हते, नियम तयार केलेले नव्हते. ते नियम तयार झालेले आहेत आणि त्याची अंमलबजावणीची घोषणा केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वीच केली आणि त्यामुळे आसाममध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झालेला आहे. जवळपास सोळा राजकीय पक्षांच्या आघाडीने या विरोधात असहकार आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि आवाहनही केलेलं आहे. त्याशिवाय ऑल आसाम स्टुडंट युनियन ही जी विद्यार्थी संघटना आहे ही जवळपास तीस विद्यार्थी संघटनांचं नेतृत्व करते आहे आज आसाममध्ये, कारण आसाममध्ये विविध विद्यार्थी संघटना आहेत आणि त्यांनीही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे आसाममधली कायदा सुव्यवस्थेची परिस्थितीही चिघळू शकते अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि हे आंदोलन दडपण्याची सर्वंकष तयारी हेमंत बिस्वा शर्मा हे आसामचे मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. आणि त्यांनी खरं तर म्हणजे लक्षात घ्या, आसामच्या बाबतीमध्ये झाले काय की आसाममध्ये तीस टक्के मुसलमान आहेत, म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर मुसलमानांची संख्या आहे आणि त्याच्या विरोधात त्यांच्या विरोधात हेमंत बिस्वा शर्माने सर्व आसामींची एकजूट करण्यासाठी अनेक पावलं उचलली. उदाहरणार्थ बहुपत्नीकत्व जे आहे, ही प्रथा जी आहे याच्या विरोधात ते बोलायला लागले. त्यानंतर त्यांनी अल्पवयीन मुलींशी लग्न करतात मुसलमान याच्यावरती बोलायला लागले. एवढंच नाही तर भाजीपाल्याच्या महागाईलाही मुसलमान जबाबदार आहेत अशा प्रकारचं विधान केलं, अशा प्रकारचा प्रचार केला. आणि त्यांनी संपूर्ण आसाममधला जो मूळ संघर्ष आहे की आसामी आणि बिगर आसामी या संघर्षाला त्यांनी हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचं स्वरूप दिलं. मात्र आसाममध्ये जे आसाम आंदोलन जे होतं ते मुसलमानांच्या विरोधात नव्हतं, आसाम आंदोलन हे हिंदूंच्याच विरोधात होतं. कारण त्याचं असं होतं की जे कोणी बांगलादेशी हिंदू येतात किंवा बंगालची येतात त्यांनी इकडची जमीन हडप करणं किंवा जमिनीवरती अधिकार सांगणं आणि त्यांची भाषा आणि हे पुढे रेटणं यामुळे आसामी अस्मितेचा, आसामी लोकांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे अशी आसाम आंदोलकांची भूमिका होती. ती सगळी जी होती त्याला यांनी हेमंत बिस्वा शर्मांनी याचं वेगळं रूपांतर दिलं आणि अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह तयार केलं. परंतु या नॅरेटिव्हला आता सी एच्या घोषणेमुळे एकदम तडा गेलेला आहे. आणि आता आसाममध्ये मी आता म्हटलं होते की जवळपास सोळा राजकीय पक्ष आणि तीस विद्यार्थी संघटना या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची, असहकार आंदोलन करण्याची करण्याची तयारी करू लागलेले आहेत. साहजिकच आसाममधल्या चौदा ज्या जागा आहेत त्याच्यापैकी काही जागा बीजेपी गमावू शकते अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे इथे म्हणजे आसाममध्ये भाजपच्या किंवा मोदींच्या साम्राज्याला तडा नाही म्हणणार, पण आता ते डळमळायला लागलंय असं तरी नक्कीच म्हणता येईल. आसाममधनं आपण समजा इकडे आलो, कुठे पश्चिम बंगालमध्ये आलो, तर पश्चिम बंगालमध्ये आल्यानंतर पश्चिम बंगालमध्ये जवळपास म्हणजे पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीस साली यापैकी अठरा जागांवरती भाजपला यश मिळालं. अठरा जागा या ताब्यात ठेवायच्या आणि त्याच्याशिवाय ममता बॅनर्जींच्या ज्या ममता बॅनर्जींना बावीस जागा मिळालेल्या होत्या, या बावीस जागांवरती पण म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करायची, अर्थातच ममता बॅनर्जींचं खच्चीकरण करायचंय, या दिशे यासाठीच त्यांनी तो CAA कायदा किंवा सुधारित नागरिकत्व कायद्याच्या अंमलबजावणीचा निर्णय घेतला आहे. सुधारित नागरिकत्व कायदा काय आहे? सुधारित नागरिकत्व कायद्यानुसार पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या तीन देशांमधले जे बिगर मुस्लिम आहेत आणि ज्यांचा छळ होतो आहे, हे लोक समजा एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत भारतात आलेले असतील तर त्यांना सहजपणे नागरिकत्व मिळेल. नागरिकत्वाच्या कायद्यानुसार साधारणपणे दहा वर्ष त्या माणसाला नागरिकत्व मिळायला लागतात. परंतु यांना यांच्यासाठी म्हणजे जे धार्मिक छळवणुकीमुळे भारतात आश्रय घेत आहेत असे जे बिगर मुसलमान आहेत त्यांना ताबडतोब ऑनलाईन नागरिकत्व मिळण्याची तरतूद ही या कायद्यामध्ये आहे, सुधारित नागरिकत्व कायद्यामध्ये आहे. आणि अशी माणसं जी आहेत म्हणजे बंगालमधली विशेषतः मातुआ म्हणून जी कम्युनिटी आहे ही बांगलादेश आणि भारत यांच्या सीमेवरती आहे. आणि वस्तुतः आता ही जी मातुआ कम्युनिटी आहे ही एक फार मोठ्या म्हणजे त्यांची संख्या काही लाखात आहे आणि अनेक विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघांमध्ये त्यांचा प्रभाव पडू शकतो. ही जी मातुआ कम्युनिटी होती ही एकेकाळी Communist Party of India Marxist Marxist कम्युनिस्टांची निष्ठावान होती. त्यानंतर त्यांनी तृणमूल काँग्रेसला आपला राजकीय पक्ष मानलं आणि आता त्या मातुआ कम्युनिटीची ही जी वोट बँक आहे ही वोट बँक आपल्याला मिळावी यासाठी सुधारित नागरिकत्व कायदा ची कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. कारण हे जे मातुआ लोक आहेत यांना एकदा भारतीय नागरिकत्व मिळालं की त्यांचे बाकीचे प्रश्न सुटू शकतात अशी भाजपची धारणा आहे. आता त्यातली गोची अशी आहे की मातुआ कम्युनिटीचं असं म्हणणं आहे की आम्ही मुळातच म्हणजे त्यांना त्यासाठी पहिल्यांदा हे मान्य करायला लागेल की ते ते बेकायदेशीर स्थलांतरित आहे, बेकायदेशीर स्थलांतर त्यांनी केलेलं आहे हे पहिल्यांदा मान्य करायला लागेल. आता जी कम्युनिटी पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष ही तिकडे राहते, ती बेकायदेशीर कशी काय? हे आधी म्हणजे आपल्याकडं नागरिकत्व कायदा ठरवणं आहे ना, हे खूप अडचणीचं आहे आणि मोठं डोकेदुखीचं आहे. कारण जी कम्युनिटी, ते हिंदू आहेत ही बरोबर आहे, परंतु आता म्हणजे जेव्हा ब्रिटिश india होता तेव्हापासून ते त्या प्रदेशात राहत आहेत, तसं काही नाही ते आत्ता राहायला आले, ते तेव्हापासून त्या प्रदेशात राहत आहेत. त्या ब्रिटिश india ची फाळणी धर्माच्या आधारावर झाली, त्यानंतर मग ईस्ट पाकिस्तान म्हणजे पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान अशी विभागणी झाली. त्यानंतर मग पाकिस्तानची विभागणी आहे ती भाषेच्या आधारावर झाली. म्हणजे हे या सगळ्या काळामध्ये हे मातुआ कम्युनिटी, मातुआ समाजाचे जे लोक आहेत हे याच परिसरात राहत होते ना, तेव्हा ते कसे काय बेकायदेशीर ठरतात? म्हणजे सरकारांनी त्यांना बेकायदेशीर ठरवलेलं आहे. तर असा तो एक पेच आहे. आणि तृणमूल काँग्रेसची भूमिका अशी आहे की ते भारतीयच आहेत, त्यामुळे ते भारतीय नागरिक आहेतच, अशी तृणमूल काँग्रेसची भूमिका आहे. आता ही जी वोट बँक आहे, ही वोट बँक आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपने हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून त्यांना पश्चिम बंगालमध्ये सरची मार करता येईल आणि ममता बॅनर्जींना शह देता येईल. ममता बॅनर्जींना शह देण्यासाठी या सरकारने म्हणजे Modi सरकारने नाही नाही त्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे तो म्हणजे याच्यातला मनरेगाचे जे कोण मजूर आहेत, मनरेगाचे मजूर जवळपास एकवीस लाख मजुरांची मजुरी ही केंद्र सरकारने रिलीज केलेली नाही किंवा राज्य सरकारला दिलेली नाही. अनेक मजुरांचे चाळीस चाळीस हजार रुपये त्याच्यामध्ये अडकलेले आहेत. ते लोक म्हणजे आता हातावर पोट असणाऱ्यांना असणाऱ्यांचाही छळ करण्याची भूमिका म्हणजे अतिशय निर्दयपणे केंद्र सरकारने घेतलेली आहे. केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की मनरेगामध्ये भ्रष्टाचार आहे, ठीक आहे ना, मग त्याची चौकशी करावी, जे कोण आहे त्यांना शिक्षा करावी, याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. परंतु त्यासाठी एकवीस लाख गरिबांचा रोजगार रोखून धरणं हे अतिशय निर्मम, निर्दय आणि घृणास्पद कृत्य आहे. आणि हा इलेक्शन इश्यू पश्चिम बंगालमध्ये mamta banerjee करणारच आहेत आणि तो करणारच, स्वाभाविकच आहे. तर त्यामुळे तिकडे त्यांना नामवरम करण्यासाठी मातुआ कम्युनिटीतला नागरिकत्व देण्याची जी चाल आहे किंवा हे नरेंद्र Modi सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांची कदाचित दोन चार सीट वाढतील इकडे पश्चिम बंगालमध्ये, परंतु ते आसाममध्ये कमी होण्याची शक्यता दिसते. म्हणजेच नरेंद्र मोदींचं साम्राज्य इथे डळमळत आहे ही बाब नरेंद्र Modi आणि भाजपचे जे कोणते निवडणुकीचे व्यूहरचनाकार आणि पंडित आहेत किंवा जे सगळा डेटा वेटा गोळा करत असतात त्यांच्याही बाब लक्षात आलेली आहे. पश्चिम बंगालमधनं आता आपण झारखंडला येऊया. झारखंडमध्ये जवळपास चौदा म्हणजे जवळपास म्हणजे झारखंडमध्ये चौदा लोकसभा मतदारसंघ आहेत त्यातले अकरा भाजपकडे आहेत, एक फक्त झारखंड मुक्ती मोर्चा हा यांच्याकडे, झारखंड मुक्ती मोर्चाकडे आणि एक काँग्रेसकडे आहे. आता याच्या या चौदापैकी अकरा मतदारसंघ टिकवायचे असतील तर ती एक मोठी ही आहे, म्हणजे आव्हान आहे, हे भाजपला कळलेलं आहे. म्हणूनच त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाचे जे मुख्यमंत्री आहेत होते त्या मुख्यमंत्र्यांना एका खोट्या आरोपाखाली तुरुंगात टाकलं. आणि मला असं वाटतं की याची एक मोठी प्रतिक्रिया म्हणजे हेमंत सोरेनची जी अटक आहे त्याची एक मोठी प्रतिक्रिया म्हणजे ही त्या निवडणुकांमध्ये दिसेल. कारण एका आदिवासी मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला अशा प्रकारे जेलमध्ये टाकणं आणि तेही एका खोट्या आरोपाच्या मध्ये, हा याचा काहीतरी प्रतिक्रिया येणारच. त्यामुळे झारखंडमध्येही म्हणजे माझा एक अंदाज आहे, म्हणजे या घटनांवरनं बांधलेला आहे, का भविष्य नाही आहे, तर माझा असा अंदाज आहे की याच्यामुळे तिकडे एक मोठी प्रतिक्रिया येऊ शकते. म्हणजे आता आपण बघितलं की पश्चिम बंगाल, झारखंड, आपला आसाम, पश्चिम बंगाल, झारखंड इकडे तिन्ही या राज्यांमध्ये बीजेपीचं जे साम्राज्य आहे ते डळमळू लागलेलं आहे. आता आपण येऊया बिहारमध्ये. बिहारमध्ये काय परिस्थिती आहे? बिहारमध्ये चाळीस जागा आहेत लोकसभेच्या. दोन हजार एकोणीस साली या चाळीसच्या चाळीस जागा एन डी एकडे म्हणजेच भाजपकडे होत्या, म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स यांच्याकडे, राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडे या ज्या जागा होत्या, म्हणजे त्याच्यापैकी जवळपास सतरा भाजपकडे, त्यानंतर जनता दल युनायटेड यांचं जे आहे nitish kumar आंचं त्यांच्या सोळा, आणि लोक जनशक्ती पार्टी ही जी रामविलास पासवान यांचा पक्ष आहे त्यांना सहा. म्हणजे एकही जागा काँग्रेस किंवा राष्ट्रीय लोक आपला राष्ट्रीय जनता दल यांच्याकडे नाही. आता या ज्या जागा आहेत या जागा टिकवायला पाहिजे, म्हणूनच त्यांनी अक्षरशः nitish kumar यांची मनधरणीच नाही तर त्यांचे पाय पकडलेले आहेत. अन्यथा आपल्याला माहिती आहे की nitish kumar यांचा पक्ष नष्ट करण्यासाठी भाजपने नाही नाही ते प्रयत्न केले. दस्तूर खुद्द nitish kumar यांना समाप संपवण्या राजकीयदृष्ट्या संपवण्यासाठी सगळे प्रयत्न केले. मात्र अखेरीस त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रीय जनता दल म्हणजे राजद, राष्ट्रीय जनता दल आणि जनता दल युनायटेड हे दोघं एकत्र आले तर भाजपला मोठं आव्हान उभं राहू शकतं आणि त्यामुळे आपण बिहारमधल्या ज्या सतरा जागा आहेत याही टिकू शकत नाही. हे ध्यानात आल्यामुळे त्यांनी बाबा पुता करत अक्षरशः nitish kumar आंचे पाय धरले आणि त्यासाठी त्यांनी हे सगळे साम दाम दंड भेद सगळे हे वापरले. म्हणजे एवढे सगळे मार्ग वापरूनही त्यांना nitish kumar आंना गळ्यात घ्यायला लागलं. म्हणजे ही काय कारण आहे? कारण बिहारमध्ये आणि आत्ता आपण समजा बघितलं म्हणजे नुकतीच जो काही मोठा INDIA आघाडीची जी बिहारमध्ये पाटण्याच्या गांधी मैदानावर जी अतिप्रचंड सभा झाली, अतिप्रचंड. त्याच्यामध्ये अखिलेश यादव, राहुल गांधी आणि tejashwi yadav हे तीन तरुण चेहरे जे पुढे आले आणि त्याच्यामधून जे मोठ्या प्रमाणावरती एक भाजप विरोधी वातावरण बिहारमध्ये जे दिसतंय, म्हणजे याच्या tejashwi yadav यांनी या रॅलीच्या यात्रेसाठी, या रॅलीच्या प्रचारासाठी जी यात्रा काढली होती त्यालाही एवढा प्रचंड जनसागर लोटलेला होता. त्याच्यावरनं बिहारमध्ये भाजपच्या सीट कमी होणार हे अतिशय निश्चित आहे. म्हणजे बिहारमध्ये सुद्धा भाजपच्या साम्राज्याला आता तडा किंवा ते डळमळू लागलेलं आहे. तर बिहारमधनं आपण कर्नाटकात येऊया. कर्नाटकामध्ये दोन अठ्ठावीस जागा आहेत लोकसभेच्या, याच्यापैकी पंचवीस जागा भाजपला मिळालेल्या होत्या दोन हजार एकोणीस साली. आज त्याची काय परिस्थिती आहे? कर्नाटकच्या ज्या निवडणुका म्हणजे विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या मागच्या वर्षी, या निवडणुकांमध्ये भाजपने हिंदू मुस्लिम हे कार्ड म्हणजे अशा प्रकारचं ध्रुवीकरण करण्याचे नाना प्रयत्न केले, मात्र त्या सगळ्याला काँग्रेस पुरून उरली. काँग्रेसच नाही तर काँग्रेस आणि त्याच्याशिवाय अन्य ज्या संघटना होत्या, ज्या ज्याला आपण असं म्हणू सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स होत्या, या सगळ्यांनी एकत्रित होऊन हा जो सगळा भाजपचा डाव होता तो मोडून काढला, म्हणजे उधळून लावला आणि कर्नाटकामध्ये याचं सरकार आलं. आता ते काँग्रेसचे जे दुसरे उपमुख्यमंत्री कर्नाटकाचे आहेत त्यांनाही ईडीच्या चौकशीखाली म्हणजे हे करण्यात आलेलं होतं, लक्ष करण्यात आलेलं होतं, परंतु त्यांची आता न्यायालयाने निर्दोष मुक्तताही केली के शिवानंद यांची. हे जे सगळं घडतंय त्याच्यामुळे कर्नाटकामध्येही भाजपचा जो साम्राज्याचं डळमळू लागलेलं आहे हे दिसतंय. आता येऊया महाराष्ट्रात. तर महाराष्ट्रात तर आपल्याला माहितीच आहे की भाजपचं सरकार खरं तर स्थिर होतं, त्यांनी एकनाथ शिंदेना फोडल्यानंतर जे सरकार बनवलेलं होतं ते. मात्र हे सरकार स्थिर असूनही त्यांना लोकसभेच्या निवडणुकांची खात्री नव्हती आणि त्यामुळे त्यांनी अजितदादांवरती कोणते आरोप केले होते ते सध्या ती सगळी रील्स आहेत ती सध्या फिरतातच आहेत. नरेंद्र मोदींनी कोणते आरोप केले होते, यांनी कोणते आरोप केले होते, देवेंद्र फडणवीसांनी कोणते आरोप केले होते, त्यानंतर अशोक चव्हाणांवरती नरेंद्र Modi आणि यांनी कोणते आरोप केले होते, हे सगळं दिसतच आहे. हे करून सुद्धा त्यांनी या सगळ्यांना पुन्हा आपल्या पाळण्यात घेतलं, आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकलं भाजपच्या आणि स्वच्छ केलं आहे. ही परिस्थिती का आली आहे? कारण त्यांना कळतंय की महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्थान डळमळू लागलेलं आहे. निर्भय बनू या एका सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशनला जो रिस्पॉन्स मिळतो आहे, ज्या प्रकारचा प्रतिसाद चंद्रपूरपासून ते कोल्हापुरापर्यंत मिळतो आहे, म्हणजे जवळपास चांद्यापासून बांद्यापर्यंत आपण म्हणूया, तर त्याच्यामधनं भाजपच्या विरोधात महाराष्ट्रातही प्रचंड जनमत आहे, म्हणजे खतखत आहे, असंतोष ही दिसत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातही त्यांची म्हणजे आज महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागा यांच्याकडे आहेत भाजपकडे आहेत आणि अठरा त्यावेळेला त्यांची युती होती त्या शिवसेनेकडे होत्या, चार फक्त राष्ट्रवादीकडे आणि एक ए एम I am जी आहे यांच्याकडे होती. परंतु या तेवीस जागा भाजपला टिकवणं अवघड आहे आणि त्याच्यासाठी त्या तेवीस तरी टिकाव्यात आणि मग बाकीचे त्याच्यामुळे त्यांचं महायुतीमध्ये अजूनही ते रडत बांधलेलं आहे. म्हणजे अजूनही त्यांचाही जसा महा याचा INDIA आघाडीचं महाविकास आघाडीचं जसं काही खटलं सुटलेलं नाही तसं त्यांचंही अजून सुटलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांना तिकडेही म्हणजे या महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार, कर्नाटक, आसाम, झारखंड या चार राज्यांमध्ये भाजपचं जे हे आहे म्हणजे भाजपचं जे यश आहे दोन हजार एकोणीसला त्यांना जेवढ्या जागा मिळाल्या होत्या त्या टिकवणं त्यांना आता अवघड दिसतंय. आणि म्हणून त्यांनी हे सगळं nitish kumar, अजित पवार, त्यानंतर अशोक चव्हाण या सगळ्यांना बरोबर घेण्याचं कारणच ते आहे. म्हणजे ज्यांच्यावरती आपण टीका केली, ज्यांना आपण जेलमध्ये डाल, म्हणजे फडणवीस तर म्हणालेच होते की अजितदादा काय चक्की पिसिंग चक्की पिसिंग असं म्हणत होते, या सगळ्यांना भाजपमध्ये त्यांना घ्यायला लागलंय कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आपलं साम्राज्य आता डळमळू लागलेलं आहे. आता उत्तर प्रदेशातही तुम्ही बघा, उत्तर प्रदेशामध्ये आता म्हणजे आपल्याला असं वाटतं तो अतिशय स्ट्रॉंग बेल्ट आहे आणि ते खरंही आहे, भाजपचा मोठाच बालेकिल्ला आहे तो. परंतु त्या उत्तर प्रदेशात आज भाजपकडे बासष्ट जागा आहेत आणि म्हणजे ऐंशी एकंदर लोकसभा मतदारसंघ, त्यातल्या बासष्ट जागा भाजपकडे आहेत आणि दोन भाजपच्या मित्र पक्षाकडे आहेत. बसपाला दहा आहेत आणि सपाला म्हणजे समाजवादी पक्षाकडे पाच आहेत. यामध्ये आता या वेळेला बदल होऊ शकतो, कारण मगाशी म्हटलं तसं ती जी राहुल गांधी यांची जी भारत न्याय यात्रा जी निघाली आणि त्या न्याय यात्रेला जो प्रतिसाद मिळतो आहे आणि एक नवीन नेतृत्व जे निर्माण होते उत्तर भारतामध्ये, त्यामुळे या जागाही टिकवणं त्यांना कदाचित अवघड जाऊ शकेल. बासष्ट जागा टिकवणं, त्याच्यामध्ये वाढ सोडाच पण त्याच्यामध्ये घट होण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत भाजपचं हे कोणते आहेत, मग भाजप आता सीट वाढवणार कुठे? राजस्थानामध्ये पंचवीस जागा आहेत, त्याच्यापैकी चोवीस भाजपकडे आहेत, म्हणजे इकडे तर एखादीच वाढली तर, कारण त्याच्याशिवाय तर काही स्कोपच नाही आहे. मध्य प्रदेशात एकोणतीस पैकी अठ्ठावीस भाजपकडे आहेत, छत्तीसगडमध्ये अकरा पैकी नऊ भाजपकडे आहेत, दिल्लीतल्या सातही सात भाजपकडे आहेत, हरियाणामधल्या दहाच्या दहा भाजपकडे आहेत, उत्तराखंडामधल्या पाचच्या पाच भाजपकडे आहेत, हिमाचल प्रदेशामधल्या चारच्या चार भाजपकडे आहेत. म्हणजे हा जो सगळा काऊ बेल्ट जो आहे याच्यामध्ये जागांची वाढ करायला भाजपला स्कोपच नाही आहे. झाली तर घटच होऊ शकते. म्हणजे त्यातही म्हणजे दिल्लीमध्ये कारण आप आणि काँग्रेस यांची आता युती झालेली आहे त्यामुळे, आणि छत्तीसगडमध्ये काँग्रेस आपल्या सॉरी हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळे कदाचित हे होऊ शकतं. ओडिसा समजा आपण बघितलं तर ओडिसामध्ये एकूण एकवीस जागा लोकसभेच्या आहेत, भाजपकडे त्यापैकी आठ आहेत, बिजू जनता दलाकडे बारा आहेत, काँग्रेसकडे एक आहे. याच्यामध्ये फार मोठा बदल होईल अशी काही शक्यता नाही. झालीच तर म्हणजे काँग्रेसची एक सीट कमी होईल, याच्याशिवाय भाजपच्या जागा वाढायला तिकडे स्कोप नाही. तेलंगणामध्ये भाजपकडे चार होत्या, पण आता आपल्याला माहिती आहे तेलंगणामध्ये आत्ताच काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि ते जो काही प्रतिसाद मिळतो आहे या यात्रेला त्याच्यावरनं तरी तेलंगणामध्ये या चार जागाही जा काय हाताशी आपल्याकडे ठेवणं हे भाजपला अवघड जाणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये पंचवीस जागा आहेत, त्याच्यापैकी एकही जा जागा भाजपकडे नाही, म्हणून तर त्यांनी तिकडे टी डी पीशी, तेलुगू देसम पार्टीशी युती केलेली आहे. तमिळनाडूमध्ये एकंदर अडतीस जागा आहेत, त्याच्यामध्ये भाजपकडे एकही जागा नाही, भाजपच्या मित्रपक्षाकडेही एकही जागा नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तमिळनाडूमध्ये तर ते कुठे शिरकावच करता येत नाहीये, केरळमध्ये शिरकाव करता येत नाहीये. म्हणजे भाजपचं आता बाकीचे छोटे मोठे नागालँड, मेघालय, अरुणाचल इकडे या छोट्या एक एक दोन दोन सीट्स आहेत, इकडे त्यांचा काय असेल तो प्रभाव, परंतु भाजपला खरं तर आता वाढायला स्कोप नाही, झाली तर घटच होणार आहे, हे यात हे हे चित्र आहे. आणि त्यातलं एक महत्वाचं कारण राहुल गांधी यांची यांच्या ज्या दोन यात्रा झाल्या, एक कन्याकुमारी ते काश्मीर आणि आता सध्या सुरू आहे ती मणिपूरपासून गुजरातपर्यंत, या यात्रेमध्ये जो काही प्रतिसाद त्यांना मिळतो आहे तो अनन्यसाधारण आहे. म्हणजे पहिल्यांदा कोणता तरी राजकीय नेता अदानीच्या विरोधात बोलतो आहे, पहिल्यांदा कोणता तरी राजकीय नेता आदिवासींचे हक्क, जल, जंग जंगल, जमीन यांच्यावरचे हक्क या विषयावर बोलतो आहे. पहिल्यांदा कोणता तरी नेता हा जाती जातीव्यवस्था जी आहे या संबंधात बोलतो आहे. पहिल्यांदा कोणता तरी नेता असं म्हणतो आहे की शेतकरी प्रश्नावरती लोकांमध्ये जाऊन बोलतो आहे. म्हणजे राहुल गांधी हे काही फार म्हणजे असे ओरॅटर किंवा अतिशय तेजस्वी वक्तृत्व असलेले नाही आहेत, म्हणजे जसे नरेंद्र Modi आहेत ते गुण यांच्याकडे नाही आहेत राहुल गांधींकडे, पण ते ज्या सहजतेने लोकांमध्ये मिसळत आहेत, ज्या सहजतेने त्यांच्याशी बोलत आहेत, आपलं भाषण चालू असताना एखादा सामान्य माणूस समजा काही बोलला तर त्याला वरती घेऊन अरे हा तू तुम्ही बोला तुम्ही बोला हे करतायत, याच्यामधून एक वेगळ्या प्रकारचं नातं त्यांचं लोकांशी निर्माण झालेलं आहे असं दिसतं. आणि त्यामुळे आत्ता तरी म्हणजे आज ऑफ टुडे म्हणजे आजची जर का परिस्थिती बघितली तर मी म्हटलं त्याप्रमाणे आसाम, पश्चिम बंगाल, झारखंड, महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश येथी भाजप येथी येथली जी भाजपची शक्ती आहे, म्हणजे भाजपच्या जेवढ्या लोकसभेच्या जागा आहेत त्या कमी होण्याची शक्यता आत्ता निर्माण झालेली आहे. म्हणूनच तर ते सगळ्यांना घेत आहेत ना. नाहीतर आता म्हणजे एक सांगा ना की निर्मला सीतारामन यांनी या वर्षी म्हणजे आता पार्लमेंटमध्ये जो व्हाईट पेपर सादर केला तो कोणावरती, तर दोन हजार चौदा साली जे सरकार होतं त्याच्या कामगिरीबद्दल. तो त्यांनी खरं तर दोन हजार चौदा साली सरकार आल्यानंतर करायला पाहिजे होतं ना. दहा वर्षानंतर, दहा वर्षापूर्वी ज्याचं सरकार होतं त्याच्यावरती कसलं व्हाईट पेपर काढतायत? याचं कारणच असं आहे की भाजपकडे आपण दहा वर्षात काय केलंय हे सांगण्यासाठी काही नाही आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये एक राहुल गांधींना मला हेच वाटतं, म्हणजे राहुल गांधींनी काय केलंय की नरेंद्र Modi हा त्यांच्या टीकेचा विषयच नाही. त्यांनी सरळ सरळ इश्यूज घेतलेले, लोकांचे प्रश्न घेतलेले, लोकांचे प्रश्न आणि Modi अशी समजा असं नॅरेटिव्ह तयार झालं तर मला असं वाटतं मोदींचा पराभव शक्य आहे. परंतु Modi विरुद्ध राहुल गांधी, Modi विरुद्ध आणखीन कोण असं नॅरेटिव्ह तयार झालं तर मात्र मोदींचा विजय निश्चित आहे. आता ते आत्ताचे अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही, निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्याच्यामध्ये बदलही होऊ शकतात आणि अर्थातच त्याची आपण कार्यक्रमात दखल घेऊच. परंतु तुर्तास तरी असं दिसतंय नरेंद्र मोदींचं साम्राज्य डळमळू लागलेलं आहे. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आपण indie journal हा चॅनल सबस्क्राईबही करा, शेअरही करा आणि इंडी जर्नलला मदतही करा. स्वतंत्र पत्रकारितेला हातभार लावा.